नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या MH corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या CSC धारक जे आहे CSC चालक मित्रांसाठी आहे. तर आता या व्हिडिओमध्ये जे आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजना 2025 खरीप, आता याविषयी जे कमिशन मिळणार आहे CSC धारकांना जे फॉर्म भरण्याकरता, आता 2024 तर अजून आतापर्यंत पण ते जे आहे वॅलेटला क्रेडिट झालेलं नाही आहे, तर त्याविषयी काही माहिती अजून प्राप्त झालेली नाही आहे. परंतु 2025चं जे आपल्याला कमिशन मिळणार आहे या कमिशनविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. आता यामध्ये जे आहे प्रत्येक पॉलिसी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचा जर तुम्ही पीक विमा भरत असाल, प्रत्येक एक पॉलिसी तयार करत असाल प्रत्येक पिकाची, तर त्या प्रत्येक पॉलिसीला आपल्याला 30 रुपये हे भेटणार आहेत. आता हे 30 रुपये कसे भेटणार आहेत, कधी भेटणार आहेत, तर मित्रांनो तुम्ही जर आता 2025चा खरीपचा पीक विमा भरत असाल तर त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही शेवटला फॉर्म सबमिट करताना जे आहे आपल्याला 30 रुपये अगोदरच कमी तिथं दाखवण्यात येत आहे. आणि जेव्हा शेतकऱ्याची पावती प्रिंट करतो तर त्या पावतीवर आपल्याला 30 रुपये एक्स्ट्रा दाखवत आहे. तर म्हणजे शेतकऱ्याकडून जे आहे आपल्याला 30 रुपये पावतीचे आहेत, आपल्याला 30 रुपये आधीच कमी घेतले जातात आणि नंतर आपल्याला जे आहे कमिशन त्यामध्ये अगोदरच आपल्याला दिलं जाणार आहे. म्हणजे 2025च्या कमिशनची आपल्याला वाट बघायची गरज नाही आहे. जेव्हा आपण पॉलिसी भरतो तेव्हाच 30 रुपये कमिशन आपल्याला भेटत आहे. तर अशा प्रकारे ही माहिती होती. आपल्यापर्यंत हा व्हिडिओ आला असेल तर आपल्या इतर CSC धारक मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते 2025च्या कमिशनची वाट बघणार नाही, त्यांना जर समजलं नाही तर. तर मित्रांनो, अशी माहिती महत्त्वपूर्ण माहिती होती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.